कुणाला विद्येचा मद असतो, कुणाला असं वाटतं माझ्यासारखा शिकलेला कोणी नाही.
घुमला गजर आभाळी, ज्ञानराज माझी माऊली.
आपल्या घरामध्ये सुद्धा पाहायला मिळतं, वडिलापेक्षा मुलं जास्ती शिकली तर ते वडिलाला दाब देतात, तुम्हाला काय माहिती आहे, तुम्ही कुठे शाळेत घेतला, पण मूर्खा मीच घातला ना शाळेत तुला. काय पोरं म्हणतात, तुम्हाला काय माहिती आहे, तुम्ही कुठे शाळेत गेला काय? अरे शाळेत गेलो नाही मी हे मला कळलं, पण तुला शाळेत घालायचं हे मला कळलं म्हणून तू बोलतोयस नाही. हे तेव्हा एवढं लक्षात घ्या, काही विद्येचा मद आहे आणि तो मद हा मळ आहे बरं का. काही तारुण्याचा मद आहे, तो असतो. एखादी व्यक्ती तरुण असते, ताकद असते, मग त्याला असं वाटतं आता काही नाही आपल्याला कमी, आपण कोणालाही मागे सारू. कालांतराने कमी झाल्यानंतर कळतं, मग तो सांगतो लहानपणी आम्ही झाडावर चढत होतो, आता पलंगाच्या खाली सुद्धा उतरता येत नाही. नाही नाही, पलंगावर चढून बसणं सोडून द्या, पलंगावर निजवण्याकरता दोन माणसांनी धरून त्याला आडवा करावा लागतो, ते शेवटी न्याही तोपर्यंत. कशाचा तारुण्याचा मद, कशाचा शिक्षणाचा मद, कशाचा पैशाचा मद. एक लक्षात ठेवा, पैसा ही गरज आहे जरूर, त्याच्याबद्दल काही दोन मतं असण्याचं काही कारण नाही आहे. गरज म्हणून पहा, त्याचा मद येऊन देऊ नका, तो मद केव्हा उतरेल सांगता येत नाही. मोठे मोठे पैसेवाले सुद्धा संपले तर तुमच्या आमच्यासारखे काय आहे. म्हणून इथे शब्द जो वापरलाय सर, अजून एक मद आहे अधिकाराचा, नाही का? हे जे नोकरदार मंडळी आहेत ते बघावं, कलेक्टर असू दे कोणी असू दे, अधिकार असतात तिथपर्यंत माणसं विचारतात. अधिकार उतरल्यानंतर ना जर यांनी खालच्यानं छळला असेल ना तर तो आला बघ समोरून, तिकडून चल, मग तो म्हणतो ओ वामनराव इकडे या. काही बघितलं नाही का मला? नाही नाही म्हणाले काय साहेब नाही बघितलं. हां, पुन्हा बघण्यासारखा वागला नाहीस तर माणसं कशी बघतील? जेव्हा हाताखाली माणसं काम करत होती तेव्हा कुत्र्यासारखा कशी माणसं बघतील? तेव्हा अधिकार संपल्यानंतर कोणी कोणाला सलाम सुद्धा करत नाही. ते शेवटचं जे असतं की नाही निरोप समारंभ, त्याच्या इतका खोटा समारंभ दुसरा नाही. अगदी नंबर एकचा खोटा समारंभ. त्याला एखाद्या घड्याळ वेळात द्यायचं, हार बीर घालायचं, असा साहेब झाला नाही. इथे सगळे इतके का असतायत, तसे हार सगळ्यांनी घेतलेत बरेच लोकांनी.
काय काही म्हणतात साहेब, आता तुम्ही गेल्यावर ऑफिसचं काय काय होणार, काय होणार आहे? हा, अरे भले भले गेले, तिथे राहिल्या नाही तर साहेब गेल्यानंतर काय होणार आहे? गेल्यानंतर म्हणतो वरून वशिला लावून 2 वर्ष वर सरकवलं, माझं प्रमोशन थांबलं, गेला तो बरा झाला.
महादेव महादेव.
अवघड आहे. सत्तेचा मद किती दिवस टिकतो? मी हे का मांडलं तुमच्या समोर? एक शब्द थांबलं, गेला तो बरा झाला. अवघड आहे. सत्तेचा मद किती दिवस टिकतो? मी हे का मांडलं तुमच्या समोर? एक शब्द वापरला मी, अमलात्मा परमहंस शुकदेव. अशांच्या मुखातूनच, जे मुख पवित्र आहे, जे अंतःकरण पवित्र आहे, जे हृदय प्रेमाने विभोर झालेलं आहे, अशा मुखातूनच कृष्ण कथा ऐकावी. आणि पहिली कथा शुक महामुनीने सांगितली. वैशिष्ट्य आहे बरं का शुक महामुनींचं. असं सांगतात 12 वर्ष आईच्या पोटात होते, लवकर बाहेर येईनात, आणि आले ते एकदम पळून गेले, उघडेच्या उघडे निघून गेले. मग शुक महामुनी आपले त्यांचे वडील व्यास त्यांच्या मागे लागले. अरे शुका, अरे शुका, अरे शुका, अरे शुका, अरे शुका. व्यास बादरायण व्यास, व्यासो नारायण, केवढा मोठी व्यक्तिमत्व. म्हणून महाभारती नाही ते नोहेची लोकी तिनी, या कारणे म्हणपे पाही व्यास उचिष्ट जगत्रय. सर्व जगातला परमार्थ जे ग्रंथ आहेत ते व्यासांचं उच्चिष्ट आहे. असा बाप मागे लागलाय. हे असंच असतं सध्याच्या काळात, पोरं पुढे पडतात आणि बाप मागे लागतात. वाईट वाटून घेऊ नका, पोरांच्या मागे पळताना व्यासांचं स्मरण करावं. काय म्हटलं मी? कोणाचं स्मरण करावं? व्यासांचं स्मरण करावं. पण मला एकच पुढच्या पोरांना सांगायचं आहे की व्यासांचा शुक निघाला जसा, त्याच्या एक अंश जरी तुम्ही निघाला तरी आमचं पळणं सार्थकी लागेल, नाही का? काय म्हटलं मी? हां, म्हणजे अगदी व्यासासारखी कथा करायला नको आहे, सर्व संघ परित्याग करायला नको आहे. जो संसार करताय तो सुद्धा सच्चिल सात्विकपणाने केला तरी पुष्कळ झालं. अटके पार झेंडा लागला म्हणायचा. आणि पळतायत शुक महामुनी आणि त्यांच्या मागे व्यास लागलेत. अरे शुका थांब, अरे शुका थांब. शुका म्हटल्याबरोबर अहो पृथ्वी ओ देऊ लागली, ओ झाड ओ देऊ लागली, ओ.
आणि पुढे एका नदीवर स्त्री आंघोळ करत होत्या. आता आंघोळ करताना काही विशेष वस्त्र अंगावर नव्हते. शुकदेव पळत गेले आणि त्याच्या मागून व्यास आले. व्यास आलेले बघितल्यावर त्या बायका पटकन उठल्या, ती लुगडी बिगडी अशी बसल्या. व्यासांना इन्सल्ट वाटला तो की तरुण पोराला बघून लाजत नाही तर मला म्हाताऱ्याला बघून लाजतात. इंटरेस्टिंग आहे नाही का? काय व्यासांना तो मोठा अपमान वाटला की हा तरुण पोरगा निघालाय त्यांच्या अंगावर, त्याला लाजायला पाहिजे होतं, माझ्यासारख्या म्हाताऱ्याला काय लाजायचं. म्हणजे त्यांना काही ते आवरलं नाही, थांबले. का म्हणाले, माझा मुलगा आता गेला तरुण, त्याच्याकडे बघून तुम्ही लुगडं सुद्धा अंगावर घेतलं नाही, जसं होतं तसं तुम्ही आंघोळ करत होता आणि माझ्यासारख्या वयोवृद्ध म्हाताऱ्याला बघून तुम्ही पदर बिदर घेता, हे काय भानगड आहे? ते म्हणाले, महाराज माफ करा, तुम्ही हंस आहात, ते परमहंस आहेत. नीट लक्ष देऊ नाही का? काय सांगितलं? तुमचे चिरंजीव परमहंस आहेत, तुम्ही हंस आहात. व्यास म्हणले म्हणजे? अहो म्हणाले, हंसाचं काय असतं, दुधामध्ये चोच टाकल्यानंतर पाणी एका बाजूला होतं आणि दूध एका बाजूला होतं. हे परमहंस असल्या कारणाने दृष्टी एकरूप झालेली आहे, तिथे स्त्री पुरुष हा भेद नाही. तुमच्यात भेद आहे म्हणून तुम्ही हंस, आणि त्यांच्यात भेद नाही म्हणून ते परमहंस. आई बसा खाली, आई खाली बसा. बोलणं लक्षात आलं का माझं? काय म्हटलं? हंस आणि परमहंस. का? तुम्ही जो प्रश्न विचारला की माझ्याकडे बघून पदर का घेतले, हा प्रश्न त्यांनी विचारला नाही, कारण त्यांच्या नजरेतली स्त्री संपलेली होती, त्यांच्या नजरेतला पुरुष संपलेला होता, ब्रह्मरूप प्रतीती होती. आणि तुम्ही हंसात, चोच टाकली की एका बाजूला पाणी, एका बाजूला जगत आणि एका बाजूला ब्रह्म, असे दोन भाग झाले. तिथे दोन भाग नाही, सगळे एकरूप आहे. व्यास म्हणाले, हेही खरा अर्थ आहे. म्हणून लक्षात ठेवा, हंस व्हा तुम्ही, मोत्याचा चारा मिळेल, पण परमहंस असेल तर कृष्ण सखा भेटेल.
म्हणून दोन अर्थ लक्षात घ्या, हंस आणि परमहंस. आणि मग व्यासांना सुद्धा आश्चर्य वाटलं, खरंच आहे म्हणाले, मुलीनो माझ्या गुरु आहात तुम्ही, खरंच आहे, माझ्या नजरेतली स्त्री गेली नाही, माझ्या नजरेतली स्त्री गेली नाही आणि माझ्या मुलाच्या नजरेमध्ये स्त्रीच नाही, परमहंस आहे, परमहंस आहे, कुठे विकार नाही. मंडळी, या कथा मोठ्या आहेत, अलौकिक आहेत. याच्यातलं आपल्याला किती जमेल मला माहिती नाही, पण जमण्याकरता वाटचाल सुरू करायला काही हरकत नाही. माझं बोलणं कळलं ना? कदाचित मुक्काम 1 लाख किलोमीटरचा असेल, 2 लाख किलोमीटरचा असेल, पण या जन्मी जर वाटचाल सुरू केली तर अनेक जन्मानंतर तिथे आपल्याला नक्की पोचता येईल. जाणून तरी घ्या कुठे पोचायचंय, जाणून तरी घ्या की आपल्याला चालायचंय, जाणून तरी घ्या की आहे तो मुक्काम नाही, आहे ती वेटिंग रूम आहे, घर नाही, हे जाणून तरी घ्या. तुम्ही वेटिंग रूमलाच घर करून बसलाय. हो, वेटिंग रूमला घर केलंय तुम्ही, आता त्याला आम्ही तरी काय करावं? हां, वेटिंग म्हणजे you have to wait for some particular time. काय घरामध्ये तुम्हाला कोणी विचारतं का किती दिवस राहणार आहात? असं कधी विचारतं घरामध्ये? घरामध्ये विचारण्याचा प्रश्न आहे. तर म्हणला विचारतोस काय? म्हणला घर माझा आहे, काय मी इथे राहणार आहे? हॉटेलमध्ये विचारतात गेल्याबरोबर, वेटिंग रूमच आहे ती. किती दिवसाचं बुकिंग? 2 दिवसाचं असेल तर जमेल, कारण त्याच्या पुढे फुल आहे. काय तसं नीट लक्षात घ्या, तुमचं सुद्धा वरून बुकिंग झालेलं आहे, इतक्या दिवस इथे थांबायचं, त्याच्या पुढे एक क्षण तुम्हाला इथे वेटिंग रूममध्ये जागा मिळणार नाही. काय प्रत्येकाचं वेटिंग रूमचं बुकिंग झालेलं आहे वरून. काही काही मोठी मोठी महाबळेश्वरला हॉटेल असतात, माथेरानला असतात, त्याचं बुकिंग मुंबईला होतं, तिथे जाऊन नुसतं जायचं, हो बुकिंग आलंय. तसं तुमचं वर बुकिंग झालेलं आहे, खाली आलेलं आहे. खालचे दिवस संपले की ते म्हणतील चला आता जागा मोकळी करा, वेटिंग लिस्टमध्ये बागे जन्माला यायचे बाकी आहेत. अमलात्मा परमहंस शुकदेव.
बरं का? भक्ती त्यांच्या अंतःकरणामध्ये जी प्रगट झाली होती ती कशी होती? कामना रहित, गुणरहित, प्रतिक्षण वर्धमान. नारद आपल्या भक्तिस्तोत्रामध्ये सांगतात ती भक्ती कशी होती? कामना रहित, गुणरहित, कामनारहित, प्रतिक्षण वर्धमान, प्रत्येक क्षणाला वर्धमान होणारी, गुणावर नाही अडकलेली. काही काही माणसं गुणावर प्रेम करतात, गुण संपलं की प्रेम संपतं. काही काही रूपावर प्रेम करतात, रूप संपलं की कुणीही सिनेमामध्ये काम करायला बोलवत नाही. नाही का? सिनेमामध्ये काय, नाटकामध्ये काय, रूपाला किंमत आहे. ते संपलं की रोल बदलतात. ते म्हणतात आता हे बघा, तुम्ही लीडिंग लोड करू नका, आता त्याच्या बापाचा करा, म्हाताऱ्याचा करा. लक्षात घ्या, जो अखंड रोल होत जातो तो role, it's like a rolling stone, असं रोल होत जातो. जसं जीवन आपलं असं रोल होतो, बालपण आहे, तारुण्य आहे, वृद्धापकाळ आहे, सगळं रोल होत जातं, असं असं पालटत जातं. माहिती नाही किती दिवस आहे जीवन, किती दिवस चालणार आहे माहिती नाही. म्हणून कल करे सो आज कर, आज करे सो अभी कर, हे सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून शुक महामुनी आणि अनेक चरित्र आपण ऐकली, अनेक लीला ऐकल्या, गोवर्धन लीला ऐकली, चिरहरण लीला ऐकली, आणि करत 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 आपण रास क्रीडेला आलो, नाही का? समविषम याचा ऐक्य नामे रास. जीवनामध्ये सगळं सम नाही, जीवनामध्ये सगळं विषम नाही. समविषम नामे जीवन. किती आश्चर्य आहे नाही का? इथे कोणी मला सांगेल का की डावा डोळा जन्माला केव्हा आला आणि उजवा केव्हा आला? उजवा पाय जन्माला केव्हा आला आणि डावा पाय केव्हा जन्माला आला? उजवा हात जन्माला केव्हा आला आणि डावा हात जन्माला केव्हा आला? कुणी काही सांगू शकेल? नाही. एकच उत्तर देखो, वडल्याच्या एका थेंबामध्ये सगळाचा जन्म झाला. बरोबर आहे ना? पण त्या एका थेंबामध्ये समविषम आहे. म्हणून डाव्या डोळ्याचा प्लस तर उजव्या डोळ्याचा मायनस. नंबर बघितले का कसे आहेत? का द्या ना उत्तर. दोन्ही डोळे जर बरोबर जन्माला आले, उघडताना सुद्धा दोन्ही बरोबर होतात का? पहिल्यांदा एक असा उघडला आणि एक असा उघडला.
उजव्या हातात शक्ती जास्ती का आणि डाव्या हातात कमी का? सांगा उत्तर सांगा, आहे काही नाही? उत्तर एकच, समविषम नामे जीवन. समविषमत्वाचं ऐक्य नामे रास, नामे रास. बघा काय गंमत आहे, एका डोळ्याला कॅटरॅक्ट होतो, दुसऱ्याला होतच नाही. मी म्हटलं दोन्हीला एकदम का झाला नाही? उजव्या हातात शक्ती जास्ती आहे, डाव्यात कमी का? ते म्हणले बाबा महाराज हे असले उलटे सुलटे प्रश्न आम्हाला विचारू नका. मी म्हटलं मी विचारत नाही, मला कळलं नाही म्हणून तुला विचारलं, तू सांग ना दोन्ही बरोबर मग का नाही? उत्तर नाही. याचं उत्तर एकच, समत्व आणि विषमत्व नामे जीवन. नदीचा प्रवाह वाहत आहे, पण एक लक्षात घ्या, काठाला घर्षण करून चाललंय, हेच रास आहे. रास कळली का तुम्हाला? असा प्रवाह चाललेला आहे, वाहत आहे, समुद्राचे मिलन करण्याकरता चाललेली आहे ती. रास चालू आहे. जाता जाता किती क्रीडा करते ती, जाता जाता आजूबाजूच्या शेतीला पाणी देते. सकाळी कोणतरी आंघोळी करता येतं, कोणी काय करण्याकरता येतं, कोण काय करण्याकरता येतं, कोणी रात्री केलेल्या खुणाचा चाकू धुवायला येतं. समविषम सांगायचं आहे ना. सगळेच काही सकाळी उठल्यानंतर अगदी नदीवर काही संध्या करायला येत नाहीत किंवा सूर्य उपासना करून अर्घ्या द्यायला येत नाहीत. एखादा चाकू लपून ठेवून तिथे नदीच्या पाण्यामध्ये धुत असतो. एक सम आहे, एक विषम आहे, एक सम आहे, एक विषम आहे. लक्षात ठेवा, हेच जीवन आणि हाच रास. म्हणून जीवन ही एक अलौकिक अशी रास क्रीडा आहे भगवंतानी. आणि एक तुम्हाला माहिती आहे का की सर्व रास क्रीडेमध्ये प्रत्येक गोपीच्या मध्ये मध्ये कृष्ण होता, पण सेंटरचा कृष्ण एक आहे. एक एक गोपी एक एक कृष्ण. पण एक एक गोपी एक एक कृष्ण असताना सुद्धा, पुढे सांगेन मी, पण सेंटरचा कृष्ण कायम होता. तसं प्रत्येक इंद्रियामध्ये दैवत असताना हृदयस्थ परमात्मा एक आहेच आहे. आजूबाजूचे फिरतायत पण मधला नुसता बासरी वाजवत आहे, त्याच्या नादावर जग चाललंय. तसं हृदयाच्या ठोक्यावर इंद्रिय चालू आहेत. बोलणं कळलं का? हृदयाच्या ठोक्यावर पाय चालू आहेत. पाय लुळा पांगळा पडला तरी काही बिघडत नाही, इथला ठोका चालू आहे म्हणजे जिवंतपणा आहे.
रास. आणि काल जरा मोठा शब्द वापरला, अनेक रसांचं अविभंजन नामे रास. अनेक रस एकत्र येणं, आणि अनेक रस एकत्र आल्याशिवाय रुचीच नाही. मजा कुठं आहे? मजा कुठं आहे? मी नेहमी सांगत असतो पुणेकरांना आणि सगळ्या ठिकाणी सांगतो, पुरणपोळी केली की कटाची आमटी पाहिजेच. काय विरोधभास आहे नाही? काय आहे का नाही विरोधभास? काय पुरणपोळी केली की आमच्या घरात तर मी तुम्हाला माझं सांगतो, कुणी मला प्रश्न विचारला घरात पुरणपोळी की मी पहिला पुरणपोळीची चौकशी करत नाही, कटाची आमटी केली का नाही? हे तुम्ही ऐकलं असेल माझ्याकडून. काय म्हटलं मी? विरोधभास, विरोधभास. काय गोड जर आहे तर ते का, जिलेबी आहे तर मठ्ठा का? तुम्ही जर पंक्तीमध्ये म्हणाल ना, एक अहो दोन जिलेबीची कडी घ्या, मठ्ठा आणा, मठ्ठा आणा. मग त्या मठ्ठ्यामध्ये साधा मठ्ठा नसतो, कोथिंबीर घातलेली आहे, मिरची घातलेली आहे, आलं घातलेलं आहे, बरं का, असा खमंग झालेलं ताक आहे. मग ताकाचं एक घोट आणि जिलेबीचं कडं, विरोधभास. काय गंमत आहे नाही का? तुम्ही जीवनामध्ये सगळंच बघा, काय आश्चर्यकारक आहे सगळं. घर बांधताना सुद्धा पूर्वी आर्क बांधत असतात ना, त्या उभ्या विटा बांधतात, आडव्या करायच्या आणि आडव्या टिकण्याकरता उभ्या करायच्या, आणि उभ्यावर उभं राहतं. काय गंमत आहे. बोलणं कळलं? कसा विरोधभासच आहे हा. हां, असं असं बांधकाम करतात, मग असं असं करता. आता ते लेंटल टाकतात कॉन्क्रीटचे. पूर्वी लेंटल वगैरे काही नव्हतं. मोठे मोठे आर्चिस जर पेलून धरायचे असतील तर त्या विटा अशा लागायच्या, अशा उभ्या. मी म्हटलं ही उभी विटी खाली का नाही हो? म्हणले त्याच्यामध्ये उभं राहिलं की त्या आडव्याची पावर आहे. अरे वा, विरोधभास नाही का? सगळे जे विरोध आहे ते एकत्र. अहो तुमच्या अजून लक्षात आलं नाही, ही पंचमहाभूत सुद्धा एकमेकाच्या विरोध आहेत. जल विरूप आहे पृथ्वी ते. जलाला अग्नी शोषण करून घेतो आहे ना. किती अग्नी पेटलेला असू दे, पाणी टाकलं की विजलं, विरोध आहे. पृथ्वी आहे, तिला आटवण्याकरता लाट चालू आहे. हे सगळे वारा आहे, हे सगळे. पण एक ओवी सांगतो, तेथ प्रवेशोनी श्रीधरे त्या ते करोनी निर्वैर. रास सुरू झाला. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश.
एकमेकाचा विरोध आहे, एकमेकाचा विरोध आहे. पण तेथ प्रवेशोनी श्रीधरे, श्रीधरमध्ये आला आणि सगळ्यांना नांदायला लावलं आणि सगळ्यांना नांदायला लावून नाच सुरू झाला, वायूचा नाच. बरोबर आहे ना? कशाचा नाच? पाण्याचा नाच. म्हणून सुरुवातीला शब्द नाहीत, नुसते ॲक्शन आहेत. म्हणून तुम्ही पहिल्यांदा बोलत नाही. लहान मूल कसं करत असतंय? काय काय असतं? ॲक्शनच असते ना. लहान मुलं पहिल्यांदा काय करतात? पाय हलवतात, हात हलवतात. काय बोलतं का आई? म्हणजे काय आहे? हां, पण हे केव्हा आहे? सगळी पंचमहाभूत एकत्र आहेत आपल्याकडे. लक्षात ठेवा, पृथ्वी आहे, आप आहे, तेज आहे, वायू, आकाश आहे. ईश्वरी तत्व त्याला एक ठिकाणी नांदवतं, म्हणून बरोबर आहे. एक तत्व कमी जास्ती झालं तरी प्रकृती बिघडते. तेथ प्रवेशोनी श्रीधरे, श्रीधराने तिथे प्रवेश केला आणि जे विरोधी फोर्सेस होते त्यांना नाचायला लावलं. नामे रास तयार झाला, नाही का? हां, मग जलाची ताकद नाही, पृथ्वीची ताकद नाही. भगवान सांगतायत ज्ञानेश्वरीमध्ये, म्या बोलविलिया वेद बोले, म्या चालविलिया सूर्य चाले, म्या हलविलिया प्राण हले, जो जगाते चाळिता. समुद्री रेखा न लोंडावी, पृथ्वी भूते व्हावी, हे आज्ञा माझी. काय पॉवरमध्ये बोलतायत बघा भगवान. पृथ्वी भूते व्हावी हे आज्ञा माझी, पृथ्वीने भूत व्हावीत हे आज्ञा माझी आहे. एक तुमच्या नाही लक्षात आलं, पृथ्वी गोल आहे, बरोबर आहे ना? हां, हे फ्लॅट दिसतंय तुम्हाला म्हणून चालता. इथे जर गोल केला तर तुम्ही चालू शकाल का? मग पृथ्वी गोल आहे, चालता कसे? तिथेच उत्तर दिलं, आज्ञा माझी. एक सांगतो, पृथ्वी फिरते का? फिरते म्हणून स्थिर आहे. सरकतीमध्ये बघता की नाही तो मोटरसायकलवर त्यांनी थांबवते, तिथे पडून जाईल ते. थांबल्यानंतर काय होईल? आपटेल. मग तो अशीच सुरू घर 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 घर. आपण जाऊ द्या, हे एवढे मोठे दृष्टांत मी खेळलेले सांगतो. तुम्ही हे खेळलाय की नाही भोवरा? ते अशी दोरी बांधायची, एरवी ठेवलं तर पडतं, पण गरगर फिरलं तर स्थिर राहतं.
तसं ही पृथ्वी गरगर फिरते म्हणून तुम्ही बसलेला आहात, म्हणून तुम्ही रस्त्याने चालू लागला. एक दिवशी जर पृथ्वी थांबली तर सगळे आडवे. आता हे पृथ्वी, the earth moves on its own axis, असं मी शाळेत शिकलो होतो. बरं, योग्य वेळेला आठवलं. काय केव्हा कशाचा उपयोग पडेल काही सांगता येत नाही. The earth moves on its own axis. हां, हे जे असं असं दाखवलेलं असतं बघा, आणि ते त्याच्या भोवतीच फिरतं. पण फिरतं म्हणजे तसं फिरत नाही, फिरवणारा कोणीतरी आहे. ते फिरणं थांबलं आणि फिरणं हीच रास आहे. किती तऱ्हेने आता रास तुमच्या पुढे मांडू. तुम्हाला काय वाटलं लगेच तुमच्या हातात टिपऱ्या देऊन नाचायला लावणार आहे का तुम्हाला मी? काय ते तर राव नाचूच आपण, त्याच्यावर विशेष काय आहे. कम्मा मारा नंद जिनो लाल मोरली सारी बजाय, झालं सुरू रास. आपलं गरबा. कम्मा मारा नंद जिलो, जरा टक्कंग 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 टक्कंग. मग ती टिपरी खेळता करता रास क्रीडा होते. त्याच्यामध्ये कोणाला तरी राधा भेटते, कोणाला तरी कृष्ण भेटतो, कोणाला तरी सध्याची जी नवरात्रातली रासक्रीडा आहे ती तेवढ्या करताच आहे. मॅच मेकिंग म्हणजे रासच. हो, जीवनातली मोठी गंमत आहे हो. ह्या सगळ्या गोष्टी सगळ्या कळायला पाहिजेत. मी तुम्हाला एकच सांगतो, जीवनातलं प्रत्येक अंग कळल्याशिवाय कृष्ण कळणार नाही, बरं का. जो मर्यादा उल्लंघन करत नाही तो राम आहे, पण मर्यादा उल्लंघन केल्याशिवाय जगता येत नाही हे कृष्णाने दाखवून दिलंय. नाही का? मर्यादा उल्लंघन केल्याशिवाय होतच नाही, नाही का? मर्यादा कशी उल्लंघन करायची कृष्णाने दाखवलं. मर्यादा घातली रामाने, त्यांनी मर्यादा उल्लंघन केली. किंबहुना मर्यादेच्या पुढेच अमर्याद जीवन आहे. शब्दाचे अर्थ नीट लक्षात घ्या, नीट ऐका. मर्यादेच्या पुढे अमर्याद आहे, अमर्यादा नाही. काय म्हटलं मी? मर्यादेच्या पुढे अमर्याद जीवन आहे, अलौकिक जीवन आहे. जी ही तुमच्या डोळ्यात बसलेली आहे ती मर्यादा आहे. असं म्हणता का तुमच्या डोळ्याला दिसतंय तेवढंच दिसतंय, दिसतंय त्याच्या पलीकडे काही नाही? अरे दिसत नाही इतकं अमर्याद आहे की जे दिसत नाही. दिसतंय ते फार सीमित आहे, दिसतंय ते फार सीमित आहे, त्याच्या पलीकडे आहे ते अमर्याद आहे. म्हणून राम सीमित, अमर्याद श्रीकृष्ण. म्हणून देवळात आहे, तमाशात आहे.
आहे ना, आहे ना, तिथेही आहे. त्यांनाही तो आपला देव वाटतो. याचा अर्थ अमर्याद कृष्ण आहे. आणि म्हणून त्या अमर्याद कृष्णाची रासक्रीडा सांगणं इतकं सोपं नाही. हे मी प्रस्तावना का सांगतोय, नीट लक्ष देऊन ऐका, नाहीतर मग तेच होतं, पदराला धरू नको, सोड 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 सोड. माफ करा मला, भजनामध्ये ते गवळणीचं भजन असतंय. चला बुवा आता एक गवळण होऊन जाऊ द्या. मग बुवा गवळण सोडून पदराला धरू नको, पदराला धरू नको, सोड सोड सोड. मी म्हटलं आता एकदा द्या की सोडून, किती वेळा सोड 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 म्हणताय. माझ्या लक्षात आहे, आमच्याकडे असं भजन घडलं आणि तिथे बायको बसली होती. मी अतिशयोक्ती सांगत नाही. आणि तो सोड सोड म्हणतोय. ती म्हणली एवढ्या वेळ धरूनच का ठेवावं? एवढ्या वेळ धरूनच सोड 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 म्हणजे काय? हा, काय दुसरा शब्द आळवायला तुम्हाला नाहीच का? पदराला धरू नको, सोड सोड. अरे काय सोड? लक्षात ठेवा. म्हणून हे सगळं सोडून द्या आणि कृष्णाला धरा, संपलं. कामाचा पदर सोडा, विषयाचा पदर सोडा, अहंकाराचा पदर सोडा, द्वैताचा पदर सोडा आणि कृष्ण फक्त धरून ठेवा. काय एवढंच सांगण्याचा हेतू आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपण आता रास, भगवंताच्या रास क्रीडेमध्ये आपण प्रवेश करत आहोत. आणि ती रास क्रीडा सांगण्यापूर्वी अनेक क्रीडा मी तुम्हाला सांगितल्या, हेही लक्षात घ्या. एक पहिल्यांदा क्रीडा आपल्याला सांगितली, ती सुरुवात कुठून झाली लीलेची माहिती आहे का तुम्हाला? पुतना, बरं का. हे पुतनेचा नाश मी शेवटी रास लीलेवर येणार आहे, पण हे पहिल्यांदा ऐकून घ्या की रास क्रीडेपर्यंत येण्याकरता काय काय घडावं लागतं. मुलगी जन्माला आली म्हणजे काही मूल होण्यायोग्य नाही आहे, वयात यावी लागते, वयात यावी लागते बरं का. वयात येऊन जमत नाही आहे, पती भेटावा लागतो, योग्य सहवास घडावा लागतो आणि योग्य सहवास घडलेला फलद्रूप व्हावा लागतो आणि मग एक मूल जन्माला येतं. नुसता सहवास नाही, तो योग्य सहवास.